आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुमार प्रज्वल शशिकांतजी खडसे यांची पुणे येथे इंडिकॉस कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल खडसे परिवार, आदरणीय खडसे सर यांच्याकडून प्रज्वल यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि पहिल्या पगारातून या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल खडसे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी प्रज्वल शशिकांतजी खडसे यांच्या नोकरी लागल्याबद्दल आणि या आनंदाने या बेघर बांधवांना, निराधारांना, निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी खडसे परिवार या ठिकाणी आलेला आहे. दादासुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि उद्या जाऊन त्या ठिकाणी पुण्याला जाऊन एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब साठी जाणार आहेत आणि समोरील पुढील भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आईबाबांनी ठरवलं. याआधीसुद्धा खडसे परिवार यांच्याकडून बे बेघर निराधारांना मायेचा घास देण्यात आला होता. आजसुद्धा या ठिकाणी प्रज्वल दादांचा या ठिकाणी नोकरी लागल्याबद्दल दादांच्या वाढ या नोकरीच्या आनंदामध्ये बेघर बांधवांना या ठिकाणी, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल दादांनासुद्धा पुढील आयुष्यासाठी, पुढील भविष्यासाठी आणि चांगल्या नोकरीमध्ये, चांगल्या कंपनीमध्ये लागल्याबद्दल आम्ही Nandadip Foundation परिवार, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवार शतशः आभारी आहे आणि शुभेच्छा देऊ सरांना की असेच या नंददीप फाउंडेशनच्या कार्यामध्ये आपण आपला सहयोग आणि वाटा उचलत राहावा आणि या आनंदामध्ये, या बेघर बांधवांच्या सहकार्यामध्ये, या बेघर बांधवांच्या लोकचळवळीमध्ये आपण सहभागी झालात. आदरणीय शशिकांतजी खडसे सर कालपासून या बेघर बांधवांना भोजन व्हावे यासाठी कालपासून सतत सातत्याने फोन करून सांगतात आहे आणि सुंदर उत्कृष्ट भोजन या ठिकाणी खडसे परिवाराच्या वतीने देण्यात येत आहे. त्याबद्दल खडसे सरांचे व खडसे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. हा हा ताई आलो, एक मिनिट, एक मिनिट आहे. सोड रे कमला बाटी खादी. या ठिकाणी शशिकांतजी खडसे सर या ठिकाणी वाढण करतायत. आईसुद्धा, दादांची आईसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेल्या आहेत. संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. माझा लाडका मुलगा आणि त्याला नोकरी लागल्याबद्दलच्या आनंदामध्ये, विशेष करून या आनंदामध्ये भोजन सेवा देणाऱ्या या कुटुंबास आम्ही खूप खूप शुभेच्छा देऊ, कारण आपला आनंदामध्ये या नंददीप फाउंडेशनला आपण सहभागी केलात त्याबद्दल आदर आदरणीय शशिकांतजी खडसे सरांचे मनापासून आभार.
आणि सतत सातत्याने सर नेहमीच या अन्नदान सेवेमध्ये सहभाग घेतात आहे आणि आनंदामध्ये या बेघर बांधवांना आनंद देत आहेत. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने बेघर बांधव बरेच होऊन सुद्धा घरी जातात आहे, कारण आपल्या सर्वांची मदत ही या बेघर बांधवांना अनमोल मदत होत आहे. त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. ठिकाणी आदरणीय प्रज्वल दादा या ठिकाणी बेघर प्रभूजींना वाढण करतो आहे आणि उद्याच प्रज्वल दादा पुण्यासाठी निघणार आहेत आणि प्रज्वल दादाचा निघतानाचा आनंद जो आहे तो या बेघर बांधवांसोबत आनंद साजरा करून ड्युटी जॉईन करायचं ठरवलेलं आहे. चांगल्या कंपनीमध्ये जॉब लागला आणि आई बाबांना वाटले की माझ्या मुलांचा जन्म जॉ जॉब लागल्याबद्दल बेघर बांधवांना मायेचा घास देता यावा, यासाठी आज शशिकांतजी खडसे सर आणि आई वैशालीताई शशिकांतजी खडसे या ठिकाणी संपूर्ण खडसे परिवार येऊन या ठिकाणी वाढण करतो आहे. त्याबद्दल खडसे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.